हुतात्मा शिक्षण व उद्योग समूहाचे मार्गदर्शक माननीय श्री वैभव काका नायकवडी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक हुतात्मा शिक्षण व उद्योग समूह, वाळवा. हुतात्मा किसन आहेर पतसंस्थेच्या दिनदर्शिका प्रकाशन सोहळ्याने 18 वर्षांची परंपरा जपली. क्रांतीभूमी वाळवा येथील हुतात्मा किसन आहेर सहकारी पतसंस्थेच्या वतीनं संस्थेचे नेते वैभव नायकवडी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिनदर्शिकेचे कॅलेंडर प्रकाशन करण्यात आलं. सलग 18 वर्षापासून संस्था हा उपक्रम मोठ्या उत्साहात राबवत आहे. संस्थेचे चेअरमन अजित वाजे यांनी या कार्यक्रमाच्या माध्यमातून संस्थेच्या यशस्वी वाटचालीची माहिती दिली. केवळ नफा कमवणे हा संस्थेचा हेतू नसून परिसराचा विकास आणि सभासदांशी संवाद कायम ठेवणं हे महत्त्वाचं आहे. याच उद्देशाने संस्थेच्या स्थापनेपासूनच वैभव काका नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त दिनदर्शिका प्रकाशित करण्याची परंपरा संस्थेनं गेल्या 18 वर्षापासून अखंडितपणे जपली आहे. ही दिनदर्शिका शेतकरी, कामगार आणि सभासदांसाठी उपयुक्त ठरावी यासाठी संस्था प्रयत्नशील असते. या प्रकाशन सोहळ्यास युवा नेते वीरधवल नायकवडी, हुतात्मा कारखान्याचे व्हाईस चेअरमन रामचंद्र भाडळकर, विजय मुसळे, शिवाजी पाटील, मुरलीधर देसाई, निवास नायकवडी, लालासाहेब पाटील, शरद माळी, सुधीर चव्हाण, दिगंबर पवार, महावीर पाटील व संस्थेचे सभासद व कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार. वाळव्याच्या क्रांतीभूमीमध्ये पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या आशीर्वादाने हुतात्मा किसन आहेर सहकारी पतसंस्था 1991 सालापासून कार्यरत आहे. या पतसंस्थेच्या माध्यमातून परिसरामधील शेतकरी, कष्टकरी, कामगार आणि सर्वसामान्य माणसांचा आर्थिक स्तर सुधारण्याचे काम केले आहे. ठेवीदार, कर्जदार, सभासदांनी विश्वास दाखविल्यामुळे संस्थेचा आर्थिक पाया उत्तम आहे. त्यामुळे गेले अनेक वर्ष सातत्याने सभासदांना 13% लाभांश दिले जाते. ऑडिट वर्ग आहे, ऑडिट वर्ग अ राहिलेला आहे. केवळ नफा हा हेतू नसून परिसराचा विकास हा हेतू आहे. आजपर्यंत 22 कोटी ठेवी व्यवसाय केलेला आहे आणि 12 कोटी ठेवी संस्थेच्या वतीने दरवर्षी आपले नेते माननीय वैभव नायकवडी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने कॅलेंडर आम्ही प्रकाशित करत असतो. गेल्या 18 वर्षापासून हे सातत्याने केले जाते. आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे संस्थेची वाटचाल उत्तम सुरू आहे. या कॅलेंडरचा उपयोग सर्व शेतकरी, कामगार, पतसंस्थेचे सगळे सभासदांनी.